नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक 15 नोव्हेंबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. नगर परिषद निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी नगर सेवक व नगराध्यक्ष पदाची उडाली झुंबड, नगरपालिकेत उसळली गर्दी. यामुळे प्रशासन व प्रशासकीय कर्मचारी यांची व उमेदवाराचीही उडाली गर्दीमुळे तारंबळ. निवडणूक आयोगाने अनेक संघटनांची तक्रारीची दखल घेऊन ऑनलाईनचे अर्ज ऑफलाईन घेण्यासाठी अर्ज घेण्याच्या सूचना 24 तास उलटले असतानाही धाराशिव उस्मानाबाद येथे मात्र आदेश मे 24 तास झाले तरी दुपारी 1:30 वाजेपर्यंत ऑफलाईनचे अर्ज उपलब्ध न झाल्यामुळे अनेक इच्छुकांची झाली पळापळी. अर्जाची किंमत नगरपालिकेने ठेवली 100 रुपये, तरीही उपलब्ध न झाल्यामुळे अनेकांची उडाली बेसुमार तारांबळ. थंडीच्या कडाक्यात नागरिकाचा बचाव करीत असताना भुरट्या चोरा वाढल्या. कळंब तालुक्यातील देवधानोरा येथील धनगर वस्तीवरील बकऱ्यांची झाली चोरी, शिराढोण पोलीस ठाण्यात झाला गुन्हा दाखल. धाराशिव युवक काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी संकेत पडवळ यांची झाली नियुक्ती, यामुळे त्यांच्यावर निवडणुकीतच दिली मोठी जिम्मेदारी. तेरणा कारखान्याकडे ऊसाची गाडी भरलेला घेऊन गाडी जात असताना कोलेगाव येथे ऊसाची गाडी पलटी होऊन ऊस कामगाराचा गाडीखाली सापडून जागीच झाला मृत्यू. भूम शहरात SBI बँकेच्या 1 लाख रुपये आणि महत्त्वाची कागदपत्रे चोरांनी केली लंपास, त्यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण झाले तयार. भूम तालुक्यातील ऊसतोड मजुराचे अपहरण करून 20 दिवसाच्या वर कर्नाटकात नेऊन डांबून ठेवले. भूम येथे 8 जणांवर झाला गंभीर गुन्हा दाखल. तुळजापूर येथील भोपे पुजारी यांच्या मंडळाच्या मागणीला आले मोठे यश. पुरातत्व विभागाच्या बरोबर झालेल्या बैठकीत मंदिराचा गाभारा मूळ रूपातच ठेवण्याचे झाले शिक्कामोर्तब. नगर परिषदेत निवडणुकीत होणारी बंडखोरी टाळण्यासाठी सर्वच पक्षासमोर उभे मोठे आव्हान. भाजपाने मात्र आखली गोपनीय रणनीती, बाकी सगळे हवालदिल.
आज अखेर धाराशिव उस्मानाबाद शहरात नगराध्यक्षपद व नगरसेवक पदासाठी 80च्या वर घरात उमेदवारी अर्ज दाखल आणि सोमवारपर्यंत लागणार यामध्ये मोठ्या संख्येचा ढिगारा. नगराध्यक्षपदासाठी 8 तर नगरसेवक पदासाठी 69 आजपर्यंत झाले अर्ज दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शुभरात्री.